गुरुजींनी काय सांगितलं आठवतंय ना? आपल्या आधी सूर्यदादाचंच लग्न होणार आहे. पण तुळजाशीच होणार हे कुठे सांगितलेलं?
पण मला सांग, तुळजाशिवाय त्याच्या आयुष्यात दुसरं कोण आहे का? मी सांगतो, दादाचं लग्न ना तुळजाशीच होणार.
माझ्यामुळे किती त्रास होतोय तुझ्या आईला. तुझी आई तेव्हाच सुखी होईल जेव्हा तू मला तुला आपली आई मानशील. तुला असं वाटतंय का तुझ्या आईला फक्त तू हेच नाही होईल? काय करतो? घर सोड आणि हॉस्टेलला जा.
माझ्या तऱ्हेने माझी आई सुखी राहणार असेल तर मी हॉस्टेलला जायला तयार आहे. आई, बाबा, मला हॉस्टेलला जायचं.
पुन्हा कर्तव्य आहे उद्या रात्री 9:30 वाजता झी मराठीवर. व्हिटॅमिन सी ने युक्त लिटल अडव्हान्स जो माझ्या चेहऱ्यावरील डाग कमी करतो आणि मला देतो माझं एक समान तेज.
ए गपके रे, का वरडायला लागलाय रे तू?
माझ्याकडे नाही चंद्र.
सारखं वरडायचं असतं का? थांब की, भुका लागल्या तिथं ठेवलंय की मग खा. दिदे, त्याला काय संडास आलंय काय ग?
भुका लागल्या.
हा.
आले.
रॉकी,
रॉकी.
काय झालंय तुला?
ये.
नॉन स्टॉप पकडापकडी तुमच्या लिटल्सचं काम आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं लिटल्स डायपर्सचं. लिटल्स डायपर देते 12 तासांपर्यंत ओलेपणापासून संरक्षण आणि याचे वेटनेस इंडिकेटर सांगते कधी बदलायचं डायपर. म्हणूनच तर we love Littles.
A रॉकी,
Try करा लिटल्स वाईप्स.
बस खाली, खाली बस, तिथं बस खाली. ए रॉकी, बस तिथं, बस बस खाली. काय करायला लागलेस तू?
पे.
टीव्ही बघत असा अभ्यास होईल का?
होतोय आमचा.
हा, एक तर टीव्ही बघावं नाहीतर एक तर अभ्यास करावं, तेव्हा लक्ष लागतं. निम्मा अभ्यास निम्मा लक्ष टीव्हीत, कसं व्हायचं मला सांग बरं? अशानं अभ्यास होईल का? ए गपकी रॉकी, तुला काय झालंय रे?
साधारण फिनाईल नाही, पवित्र गोमूत्रापासून
बस तिथं, बस खाली, खाली बस.
ओ पप्पा, ते फळ विकलाय का नाही?
हम्म?
लवितलं ते का नाही पैसे पुसलं आपला गोल गोल निघतं आणायचं ते.
काय
ते प्लवितलं प्लकार.
काय झालं?
अहो ते प्लवितलं प्लकार.
कसलं ते?
अहो ती नाही आपल्या दुकानात दूध असतं ती किसली ती आहे का नाही, ती नुसतं बाटलीत ओतायचं आणि ते पुसून घ्यायचं नुसतं.
रॉकी का झोपला तसा? रॉकी काय झालंय तुला?
हा पप्पा त्याला हा गायला असं.
काय झालंय तुला?
जो करेगा आपके सुझावों का इंतजार और मिलकर करेगा समाधान जी टीव्ही पे आने वाले शो से संबंधित सारे प्रश्नों का. और हाँ, ये मेरा नहीं, जी टीव्ही के विश्वास का वादा है.
तू अभ्यास केला का? का रे लगा बघ पोरगी किती हुशार आहे माझी, न सांगता अभ्यास हो.
दादा, पण नेमकं तुम्ही दोघं गेला होता कुठे रे?
मॅडमनं उद्या उतारा आणायला सांगितलं.
उद्या उद्या नुसती 2 वाजता शाळा.
हां
मी काय घेणार आहे बॉटल.
मग
अहो पिशवी ना बॉटल आणि वाटी नुसतं.
हे नाही, अंड दामटन लिंबू पण असेल की.
अहो 2 वाजता शाळा सुटणार आहे.
मग अंड दामटन लिंबू उतारा ती द्या लागणारच ना,
या दोघांचंच लग्न झालं पाहिजे राव.
का नाही?
तसं ना
अहो आखाडी चालू आहे म्हटल्यावर मग ती लागतेच की हो.
त्या मान मोडाची मान ना कायमची मोडली पाहिजे होती.
हे बघा तुमचा असं आहे.
बोलतात का? सॉरी, पण ना तुम्ही टेन्शन नका घेऊ दादा.
पप्पा हे दोन बासलेट घेते असं धाप दिस ना वाटलं की नाही लगेच बसतंय.
किती नाही.
गुरुजींनी काय सांगितलं आठवतंय ना?
बस की बकऱ्या.
ए वरण नाही
अगं साखरपुडा होऊ दे की.
हो सांगितलं वरण.
तुळजाशिवाय त्याच्या आयुष्यात दुसरं कोण आहे?
अगं, जरा वरण तर करायचं नाही.
की तुम्ही माझे आई वडील आहात का? तर ते म्हणतील शक्यच नाही तुम्ही माझे आई वडील असणं. एवढी गोरी आहे मी, एवढी एवढी सुंदर आहे. तरी तुम्ही शुभ्र.
नक्की लिखी
भैयाला पेन्सिल पेन्सिल
दिदे, माणसं तुला बघतात बरं का. ताईने त्या कमेंट केले नक्की लिही तू म्हणून.
हो ना? मग कोणता गुन्हा माझ्याशी लग्न करतील?
मग तुम्ही अभ्यास करताना लोक दाखवत नाही, मग कशाला कशाला मग दाखवता हा?
अरे बघितलंच ना.
अगं तुझा अभ्यास तू काय लिहित्या ते उतारा ते सांगितलाय ते उतारा द्यायला पाहिजे का नाही?
माझ्याजवळ कॅम्प.
हा
डॉक्टर
तुमच्या शाळेत आखाडी करत नाहीत मी.
नाही.
हा, आता जेवणासंग तुम्हाला असं भात नुसता हेच असते ना.
सगळ्यांना वया भेटल्या, जानूला पण भेटल्या आपल्या.
ए दिदे,
तुला
नाही भेटल्या मला.
दुपारचं जेवण काय असते शाळेत?
दुपारचं भात नुसतं कालवण.
हा, भात आणि आमटी असते का?
हा,
तुला का वही दिली नाही सरांनी?
मग आखाडी नाही वी?
चल होत्या ऑफिसमध्ये ती झालं.
कुठल्या
ए पण आखाडीला मटण ही असतं का नाही?
मग तू टीचरांनी वह्या नाही भेटल्या मला.
मग शाळा तुमच्या आखाडी करत नाही वी?
सरांना सांगते.
कसं काय?
शाळेत मटणच चालत नाही.
लगा अंडी ही मांसाहारी देतातच की. तुमच्या शाळेत आखाडी केली नाही वी?
घरात चालत पण शाळेत नाही.
काय माहित बाबा, आता दिदीलाच माहित आमच्या. लगा इंस्टामधली पण लगा गेले व बिग बॉस मध्ये बघा मित्रांनो. सूरज पवार दादा,
सूरज पण गेला
धनंजय दादा पण गेलेत.
ते कोल्हापूरचं पण.
तर इचलकरंजीचा धनंजय दादा पण आहे. सूरज चव्हाण, बुक्की टेंगुळ. ए तुला डिस्टर्ब नको, तू अभ्यास कर. डोकंच माझं अगं दुखायला लागलं काय, आणि हे अर्धच डोकं दुखतंय.
बाना डोकं दुखतं.
हे अगं नाही खरं तर हिथनं पाक सगळं मानन ही दुखायला लागल्या. ते गोळी आणल्या, ते गोळ्या गोळ्या किती वाज म्हणजे जेवल्यानंतर खायच्या आहेत काय ग?
बहरणारे प्रेमाचा 3 ऑगस्ट रात्री
पित्तावची गोळी आता खाल्ल्या मी. हा. हं?
मम्मी भेंडी नाही.
माझी झोपायची वेळ झाली म्हणून मी चुकून झोपा म्हणालो.
अगं अभ्यास कर की.
येत्या 9 बाळलिपी जागवतात चांगली भूक म्हणजे
वाचून अगं दिदे अभ्यास करत्यात का? बघत बघत असा अभ्यास लिहितात मी.
राजवीर, तू तिकडे बस की, तिला दिसू दे. हा,
राजवीर बस येतो की बस येतं.
बस इथं वर नाही तर.
नाही त्याच्यावर बस तिथं वर.
अगं बाबा या कशा शिकणार नाही.
का?
लिहायला काय येत नाही मम्मीला. मम्मी तुझ्याकडे भैया लिहायला देतोय का नाही? खोटं बोलत्यास या.
काय नाही तसं. पोरग माझं किती हुशार आत्ता झालं, इंग्लिश वाचायला लागले.
इंग्लिश मग शाळेत सरांना वाचा सांगा मला, सर खाली बसला तर वाचा सांगतं.
हम्म.
मग अशी मी पण वाचलं.
काय वाचून दाव बरं, तिथं काय आहे त्याच्यावर लिहिलंय ते.
त्रास डॉक्टर बाबांना किती झाला.
तरी फक्त आईने दिलेलं वचन मोडू नये म्हणा तर सगळं सहन करते.
आता व वला काना उ ओचा पका उकू असं जर वाचायला लागल्यावर ना पुढचा माणूस तरपडून मरल की.
वांगचा पका.
पाटकीनं आलं पाहिजे.
20 2
आधी मनानं वाचायचं आणि पुन्हा पाटकीनं तोंडानं वाचायचं असतं.
खयच्या पण परिस्थितीत माझी साथ देणारे माझे बाबू.
20 2 22
आमचं सर तसं शिकवायचं आम्हाला.
21
पहिलं मनातली मनात वाचायचं आणि पुन्हा मग
20 4 24.
3 नंबर
वाचून सगळ्यासनी दावायचं तोंडानं.
तुम्ही पुढे आम्ही स्टोर मध्ये बघ.
तू कशी वाचून धावतीस? दाव दाव की.
मी पण वाचायचं कुठे गेलो?
अरे ती वाच केलेलं आहे ती काय.
अहो बाबा, कविता आम्हासनी दाखव. कविता पण वाचायची. देवा तुला किती ना? हा, ती पण आहे. चंपकला शेंगा शून्य ती माहिती आहे का तुम्हाला? हो का? ट्विंग ट्विंग सायकल ग बसले. मला पण येतंय. मी का तुझा नंबर.
हा
ट्विंग ट्विंग
आणलाय.
ग बसते. ट्विंग ट्विंग गोली डिंग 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 चकलिंग
एक शब्द बोलू नकोस.
ट्विंग सायकल
आज तुझ्या बापाने माझ्या बाबाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला.
दुष्काळ नाही चकलिंग पडली बाळ धुल धुल धावला गवत खायला बाहेर पडायला
खायला बाहेर
कशाला?
मिया मिया करली चिमुकली बावली
हो, योगीला फोन करा की.
काय कशाला?
बावली चिटुकली
पोरगा तिकडे गेलाय.
मग तो अभ्यासाला गेलाय तिकडं.
बावली फलाच्या राज्यात भटकायला गेली बाळाची
अहो, रात्रीचा ताप देते, उगाच डोक्याला ताप.
बघू त्याला मी माझ्यातली गोळी ते त्याला जरा.
खेळली खेळी खेळी खेळली दमून दमून कपाटात झोपली दमून बावून कपाटात झोपली.
घसा नीट बसायचा.
हो मम्मा, चित्रानं काय केलं या? पप्पा हो का, चित्रानं पुस्तकावर बिलगाटा कला केला.
अहो, बसते दोन भाकऱ्या.
ए मी नाही जेवणार जास्त आहे. मोजकच करा की ग, जास्त करू नका.
मग पलट ना काय जेवायचं नाही.
त्या रॉकीला पण करा एखादी चपाती.
हा.
मी करणार आहे.
कुत्र दूधच काय ना चुरून चाललं की. त्याला नुसते भाकऱ्या असं टाकायला लागते वाटतं.
याच्या आम्हाला पण घ्यायला.
बालपण.
हम्म.
काय म्हणायचीस तू?
हा.
वासराला वाचवणारा देव माणूस.
ही आमची जर्मनी शिफ्टी आहे.
आम्हाला पण आणायची.
आज माझ्या बाबाची जी काही अवस्था आहे ना,
अरे दादा, त्याच्यात एकच होतं, ते एक होतं तेच दिलंय त्यानं मला.
त्यांनी का काय केलं
बघूया आता गेल्यानंतर अजून देतो म्हणलाय.
आणि त्यांनी जा केलं त्याच्यासाठी त्यांना शिक्षा मिळाली आहे. अजून शिक्षा मिळाली कुठे?
पप्पा,
आणि ती शिक्षा तिला दे.
आत्ताची काय ही वय झाली, ही वय संपली, झालं मग झोपणार, जेवणार आणि झोपणार.
काय करतेस?
विशाल प्लीज, आमच्या दोघांच्या मध्ये नको. आज हिच्या आणि हिच्या नालायक बापामुळे माझ्या बाबाचा जीव गेला असता.
बास झालं. हे हॉस्पिटल आहे, तुझं घर नाही. So behave.
तुला आत्ता सोडते हं. पण तुझ्यामुळे आणि तुझ्या नालायक बापामुळे जो काही माझ्या बाबाला त्रास झालाय ना, त्याचा बदला मी घेईन.
सरस्वती, इथे एक बॉटल कमी. म्हणजे सुनीलच त्या हॉस्पिटलमधून चोरला. पण सुनील तिथपर्यंत पोहोचलाच कसा?
स्टोररूम मध्ये एक इंजेक्शन कमी सापडल्यावर ते सीसीटीव्ही मध्ये नक्कीच चेक करण्याचं कळलं. मग आपण लगेच जाऊन सीसीटीव्ही फुटेज चेक करूया. अहो, तुमची अशी अवस्था करायला ज्यांनी कुणी मदत केली आहे ते का आता मी नाही सोडणार.
तुमच्या जुन्या सोयनीमध्ये माईच्या बऱ्याच कविता सापडल्या. तुम्ही एकदा वाचून बघा. खूप उत्तम कवी होता.
वा माही, खरंच कमाल कविता केली आहेस तू. खरंच यार, अख्ख्या कॉलेजमध्ये फक्त तुझ्या कवितेची हवा आहे.
फर्स्ट प्राइज ना तूच डिझर्व करतोस आणि ते तुलाच मिळणार होतं. कॉंग्रॅच्युलेशन. आणि पार्टी कधी आहे?
लवकरच.
तुझी बाजू बरोबर आहे, फक्त वाद नको घालूस. All the best.
Thank you.
हा.
आपण बोलावलं.
अयो.
तू पण माझी गोळी खा की ते कणकणी सर्दीवची.
असल्या कविता करतोस तू?
करत नाही मॅडम, सुचतात मला त्या.
मला शहाणपणा शिकवू नकोस. आंतर महाविद्यालयीन स्पर्धेत या असल्या घाणेरड्या प्रेमकविता वाचत होतास. अरे, कॉलेजच्या इमेजचा थोडा तरी विचार करायचा.
मुळात त्या प्रेम कविता नाहीच आहे. कवीने आयुष्याला म्हटलंय तू भेटशी नव्याने, आणि याचमुळे आपल्या कॉलेजला पहिलं प्राईज मिळालंय मॅम.
झालं काय घडलं, काय मिळालं हे नको सांगूस मला.
तुझी शाळा कितवी पर्यंत आहे? दहावी.
आता या कॉलेजची इमेज काय झाली आहे हे मला
दहावी. आमची कॉलेज आहे.
आणि त्यामुळे मी तुला सांगते, ही कविता
दिदे जेवण आलंय.
मी नाही जेवणार.
कॉलेजच्या सोव्हिनियरमध्ये छापली जाणार नाही.
अगे बाया तसं करू नको, उपाशा पोटी कधी झोपू नये.
मॅम, माझ्या कवितेला भरभरून प्रतिसाद मिळतोय.
हम्म?
मुलं प्रेम करतायत कवितेवर.
बिरोबा
कविता छापली तर जाणारच.
मला पण गोळ्या खायच्या आहेत, त्याच्यामुळे मी पण जरा थोडंसं मी जेवणार आहे बघ.
छापली गेली
हम्म?
तर हे सोव्हिनियरचं शेवटचं वर्ष असेल.
काय आता तिखट आहे.
सर, एकेकाळी कॉलेजमध्ये स्वाभिमान होता, मुलांना स्वतःचं व्यासपीठ होतं आणि तसं व्यासपीठ जर आपण मुलांना परत मिळवून दिलं ना तर उत्तम कवी घडतील.
सर, यामध्ये मुलांना काडी मात्र रस नसणार आहे.
हो, पाणी बताव.
Sir, yes, हे कसं लेटर?
सर, आपल्या कॉलेजमधल्या 80% मुलांना वाटतं की सोव्हिनियर पुन्हा सुरू करावं आणि आम्ही एक सर्वे केला होता, त्याचे रिपोर्ट.
सर, माहीची ही कविता तुम्ही कॉलेजभर पसरवून मुलांमध्ये उत्साह भरलाय.
सर, या अत्यंत धार्मिक कविता.
म्हणजे तू कविता लिहितेस वी?
नाही नाही सर, कविता चांगली आहे.
चपाती हो.
माझी 1 2 3.
आज कॉलेजमध्ये सगळ्यांच्या तोंडी हीच कविता होती.
माझी ती 1 2 नाही,
माहीची कविता मग
1 2 1 2 अंक.
ए दिदो, ये खाली.
थांब, थोडस राहिलंय.
सर, परीक्षा जवळ आल्या आणि तुम्ही हे असले प्रेम सोव्हेनियर, हे असले
हो, धरा की या.
तिखट आहे आज.
रिकाम टेकडे पडायचे उद्योग करण्यापेक्षा अभ्यासात लक्ष द्या.
नुसतं खावा क्या.
बास आहे बाया, नको मला.
या इथं भात दे.
का दाटते उरेले हुरहुर कोण जाणे, चाळे तरी आहेत
मित्रांनो जेवायला या.
त्याची डेप्थ तरी समजून घ्या.
9 वाजून 3 मिनिटं झाल्यात.
हे असल्या शब्दांमध्ये तुम्हाला डेप्थ दिसते.
आमचं रोजचं 9 टायमिंग आहे जेवणाचं.
माहीचं मन कळलं ना तुम्हाला की मग तुम्हाला कविता कळेल.
आणि त्याच्यात हो का
करेक्ट आहे.
रॉकी पण रुसलाय.
सर, माहीच्या कविता विरुद्ध आहेत आणि माफी
रॉकी का रुसलाय र? रॉकी तू का रुसलाय?
पण मसाले भात देऊ का?
पण कॉलेजची शिस्त कशी बिघडेल?
मसाले भात केलाय हो का,
ए नको, मला थोडा दे आणि थोडा
हा, त्या काळी माहीची कविता खूप गाजली असणार.
शेवग्याची शेंग.
डब्याला दे.
ए, डब्याला पडलं इथं.
पण सर, मला वाटतं ही सोव्हिनियर परत सुरू करण्याची कल्पना आहे ना, ही खूप चांगली आहे.
भाकरी खा, भाकरी खा आधी.
सकाळी पडून राहायचा जायला
मग तिथं वाढलंय की तो तिथं पाठी आहे की तो तिथं तुला दिसतंय का पाठीत आहे?
मुळात प्रेम ही कल्पनाच निरर्थक आहे, तर त्याच्यावरच्या कवितांना तरी काय अर्थ?
हा.
आणि हे अशा प्रेमावरती हळूवार कविता वगैरे करायला विद्यार्थी कॉलेजमध्ये येतात का? का शिकायला येतात?
तुमच्या शाळेत लागतं ना भात
पण सर, मरीचं पण हेच मत आहे. बघा ना या कविता, ज्याला व्यर्थक असे हे व्यर्थ, असे हे
काय हे खा की राजवीर. दिदो ये की जरा का खा की जरा भात नाही.
पण शब्दा वाचून कळले आणि अर्था वाचून उमगले असे हे
दिदो तू खा की ग.
बाकी थोडं राहिली.
प्रेम, असं त्यांनी लिहिलंय. आणि आयुष्याच्या खडतर प्रवासातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी एक लेख सुद्धा लिहिला. आणि ही सॉव्हिनियर्स आपल्याला मुलांना
आता तुला दोनच लाईन द्यायची.
हो का?
वाचायला द्यायला हवी.
मुळा मुळा खाल्ल्याला चांगलं असतं बरं का.
हे बघा सर, मी कॉलेजचा प्रिन्सिपल आणि मुलांच्या भल्याची काळजी मलाही आहे. आणि म्हणून चांगला व्यासपीठ चांगलंच वाटलं पाहिजे.
हे राजवीर, जेव की रे.
सॉव्हिनियरमध्ये कुठेही चुकीच्या पद्धतीचं छापलं जाऊ नये याबद्दलचं
तर बाळा खा की. वाढत नाही का तुला?
भैयाला फोन करा की.
तुमचं मत अगदी बरोबर आहे. आणि म्हणून या सॉव्हिनियरची अर्धी जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो.
भैयाला.
सर, हे सोवेनियरचं लोढणं माझ्या गळ्यात घालू नका प्लीज.
ए, बंद करा की, बंद करा.
सर, मी बघतो.
मग खा की तू भाकरी.
घरगुती जेवण मस्त केलंय अण्णा.
ए तू खातेस का?
हा.
ए तू ये की जरा.
हॅलो गौरी, काही झालं का ग?
ए तुला काय झालं रे?
अगं अजून नाही झाले, पण आज होईल असं वाटतंय.
रॉकेट भाकरी खात नाही? झोपलं वाटतं, झोपून दे.
मला समजतंय बाळा, तुझ्यावर खूप भार येतोय, पण अगं अगं आई, भार वगैरे काय नाही.
तर मित्रांनो या जेवायला सर्वजण.
हा, उगाच काहीतरी विचार नाही करायचा.
तुमचं झालं असेल जेवण, कोणाकोणाचं आताचं टायमिंग असते 9चं 10चं.
सगळं व्यवस्थित. बरं चल, ठेवू का आता? खूप काम आहे. हो.
तर जय हिंद, जय महाराष्ट्र दादा, नमस्कार.